आपण ऐकत आहात श्रीमद्भगवद्गीता. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या अध्यायाच्या आठव्या श्लोकापर्यंत वाचन झाले होते. आजच्या व्हिडिओमध्ये त्या पुढील श्लोक घेऊयात. ऐका तर मग. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशा परन्तप न योत्स्यति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूवः. हा दुसऱ्या अध्यायातील नववा श्लोक आहे. या श्लोकाचा अर्थ असा की युद्ध करण्याबाबत अर्जुन हे भगवंतांना काय म्हटले ते संजय धृतराष्ट्र यांना सांगत आहे. हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे. ते काय म्हटले, हे शत्रुतापी धृतराष्ट्र, निद्रेला जिंकणारे अर्जुन अंतर्यामी भगवान गोविंदांना मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे सांगून स्तब्ध झाले. युद्ध केले तर जास्तीत जास्त राज्य प्राप्त होईल, मान होईल, जगात यश मिळेल, परंतु हृदयात जो शोक आहे, जी चिंता आहे, जे दुःख आहे ते काही दूर होणार नाही. आणि म्हणूनच अर्जुनास युद्ध न करणेच योग्य आहे असे वाटले. हे संजय धृतराष्ट्र यांना सांगत आहे. त्यापुढील श्लोक अशा, तमुवाच ऋषिकेशा प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हा दहावा श्लोक आहे. संजय धृतराष्ट्र यांना सांगतात की हे भरतवंशी धृतराष्ट्र, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी शोक करीत असलेल्या त्या अर्जुनाला प्रसन्न मुखाने भगवान ऋषिकेश पुढे सांगितले जाणारे वचन म्हणाले. आता ज्यावेळेस अर्जुन म्हटले की मी युद्ध करणार नाही, त्याचा हा स्पष्ट निर्णय होता. त्यावेळी भगवंतांनी असे म्हणावयास पाहिजे होते की जशी तुझी मर्जी तसे तू कर. परंतु भगवान हे जाणत होते की भगवान हे अंतर्यामी होते, त्यामुळे ते जाणत होते की मनुष्य जेव्हा चिंताग्रस्त होतो तेव्हा तो आपल्या कर्तव्याचा निर्णय करू न शकल्याने केव्हा काही तर केव्हा काही बोलतो, वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे बोलणे सुरू असते. हीच अवस्था अर्जुनाची झाली आहे हे भगवंताला अंतर्यामी समजल्यावरून त्याच्या त्या बोलण्याकडे ते लक्ष न देता ते त्यांना उपदेशाला आरंभ करतात. भगवंताला अंतर्यामी समजले होते की कौटुंबिक मोहामुळे अर्जुन युद्ध करण्यास तयार होत नाही, परंतु जेव्हा हा स्वतः सावध होईल तेव्हा ही स्थिती राहणार नाही आणि मी जसे सांगेन तसेच हा करील. अशा प्रकारे श्रीकृष्ण भगवंतांना अंतर्यामी हे समजून चुकले होते की आता ह्या अर्जुनाला कौटुंबिक मोह झालेला आहे आणि त्यामुळे तो अशा प्रकारचे वागत आहे. ज्यावेळेस त्याला हे सगळं कळेल त्यावेळेस तो नक्कीच श्रीकृष्ण परमात्मा सांगतील तशाच प्रकारे करेल हे भगवंताला खात्री होती. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यापुढील श्लोक यानंतरच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.